नमस्कार मित्रांनो, आदिवासी समाजाचे सर्वात मोठं नेटवर्क असलेलं लोकशाही अधिकार न्यूज 24 तासमध्ये स्वागत आहे आपलं. काल लोकशाही अधिकार न्यूजची जी बातमी पाहून काहींच्या बुडाला आग लागली, त्यांसाठी सांगतो, व्हॉट्सअपवर टीका टिप्पण्या करतात, चांगल्या बातम्या लावा. आमचा अधिकार आहे तो, तुमचा नाही तो. मी जे काय बातमी करेन तो माझा अधिकार आहे. तुम्ही शिकवण्याचं काम करायचं नाही. इज्जतीत राहायचं आणि इज्जतीत सांगायचं. का तुला आमचा चॅनल पुढे गेलेला तो पावत नाही का टाकल्या? एवढा मस्ती आली तुला? एखाद्या गरिबाची बातमी लावली आणि त्याच्यावर कमेंट करतो, म्हणे अश्रू पुसण्याचे काम केलं. आणि तू काय अकोले तालुक्यात काय सोन्याचा धूर काढला का? काय लायकी तुझी ती काम करण्याची? बातम्यांना कमेंट करून सांगतो अश्रू पुसण्याचं काम केलं म्हणे. आणि तू काय अकोले तालुक्यात धूर काढला का? काडीची किंमत नाही तुला अकोले तालुक्यात, हे मी सांगतो. आणि असन तुझ्यात भिडायची ताकद, ये समोर. 9 ऑगस्टला मी पण येतो तुझ्याच तालुक्यात. मग पाहू आपण समोरासमोर. हिंमत असेल तर ये, भिडायची ताकद आमच्यात पण आहे. तुला काय वाटतं? पण इथून पुढं लक्षात ठेव, अशा टीका टिप्पण्या केल्या तुला सोडणार नाही, तुझी बदनामी नक्कीच करणार. झाकण झुल्या. अरे समाज पुढे जात असताना त्यांना असे उत्तर द्यावा का? चांगल्या कमेंट करतो. ती इमोशनल म्हणून बातमी होती आणि तू त्याच्यावर अशी कमेंट करतो. मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, असं हिंमत ना परत एकदा सांगतो, जाता जाता समोर येऊन भेट. आमच्यात ती ताकद आहे आणि ताकद दाखवण्याची कामही करू आम्ही. आणि या अगोदर आम्ही ताकद दाखवण्याचं काम केलेलं आहे. टाकल्या तुझ्यासारखं नुसते टाकलावरचं केस नाही गेलेले आमचे. धन्यवाद.